जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो अतिशय महत्त्वाचा अपडेट आहे. मित्रांनो, चौतीस जिल्ह्यातील पैकी सत्तावीस जिल्ह्यात आता अनुदान वाटप केलं जाणार आहे. म्हणजे सोयाबीन आणि कापूस या पिकाचं अनुदान वाटप होणार होण्याकरता सुरुवात करण्यात येणार आहे. मित्रांनो, एकंदरीत पाच हजार रुपये हेक्टरी प्रति हेक्टर अनुदान हे वाटप केलं जाणार आहे. तर दोन हेक्टरपर्यंत याची मर्यादा असणार आहे. एकंदरीत जो निधी आहे तो किती किती असणार आहे आणि शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे कधीपासून वाटप केले जाणार आहे या संदर्भात आपण सविस्तर अशी माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, मी गणेश ठाकरे, कृषी सातबारा या युट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. मित्रांनो, असेच नवीन अपडेट घेण्याकरता आपल्या चॅनलची सभासद मिळवण्याकरता नक्कीच चॅनलला जॉईन व्हा, जेणेकरून आपल्याला नवीन अपडेट हे मिळतात. तर मित्रांनो, चला सुरू करूया आजचा आपला व्हिडिओ. शेतकरी मित्रांनो, एकंदरीत राज्य सरकारच्या माध्यमातून एक महत्त्वपूर्ण बैठक घेण्यात आली होती आणि या बैठकीमध्ये कृषी मंत्री धनंजय मुंडे, त्यानंतर कृषी जिल्हाधिकारी हे सर्व उपस्थित होते आणि त्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांचा एक मोठा दिलासा शेतकऱ्यांना एक मोठा दिलासा देण्याचं काम राज्य सरकारच्या माध्यमातून करण्यात आलेले आहे. मित्रांनो, एकंदरीत आपण पाहू शकतो की सोयाबीन आणि कापूस या पिकाचं उत्पन्न घेतल्यानंतर शेतकऱ्यांचं सोयाबीन आणि कापूस कमी भावात विकल्या गेलं होतं. त्या कारणाने कुठेतरी राज्य सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना दिलासा देण्याचं काम हे करण्यात आलेले आहे आणि शेतकऱ्यांच्या खात्यावर आता अनुदान हे वाटप केलं जाणार आहे. मित्रांनो, चौतीस जिल्ह्यापैकी आता सत्तावीस जिल्ह्यात नुकसान भरपाई म्हणजेच ज्या शेतकऱ्यांचं सोयाबीन आणि कापूस कमी भावात विकला गेलं होतं अशा शेतकऱ्यांना प्रति हेक्टर पाच हजार रुपये अनुदान हे दिले जाणार आहे. तर दोन हेक्टरपर्यंत याची मर्यादा असणार आहे, म्हणजे एका शेतकऱ्याला दहा हजार रुपये हे अनुदान वाटप केलं जाणार आहे. आता एखाद्या शेतकऱ्यांचं जर जमीन कमी असेल म्हणजे वीस गुंठे असेल, दहा गुंठे असेल तर अशा शेतकऱ्यांना मात्र हजार रुपये हे अनुदान वाटप केलं जाणार आहे. तर मित्रांनो, यामध्ये जिल्हा कोणता पात्र करण्यात आलेला आहे, सत्तावीस जिल्ह्यात पहिल्या टप्प्यात कोणतं वाटप केलं जाणार आहे हे सुद्धा आपण याच व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. मित्रांनो, अकोला जिल्ह्यात सुद्धा अठ्ठेचाळीस मंडळासाठी नुकसान भरपाई म्हणजेच सोयाबीनचं अनुदान हे वाटप केलं जाणार आहे, कापसाचं अनुदान हे वाटप केलं जाणार आहे. मित्रांनो, अमरावती जिल्ह्यात एक्क्याण्णव मंडळासाठी अनुदान वाटप केलं जाणार आहे. अहमदनगर जिल्ह्यात नव्वद मंडळासाठी हे अनुदान वाटप केलं जाणार आहे. धाराशिव जिल्ह्यात तीस मंडळासाठी, संभाजीनगर छत्रपती संभाजीनगर एकावन्न मंडळासाठी, कोल्हापूर जिल्ह्यात जवळपास बारा मंडळासाठी हे अनुदान वाटप केलं जाणार आहे. चंद्रपूर जिल्ह्यात दोन मंडळ, जळगाव अठ्ठेचाळीस अडुसष्ट मंडळ, जालना जिल्ह्यात सतरा मंडळासाठी हे वाटप केलं जाणार आहे. धुळे जिल्ह्यात नंदुरबार, त्यानंतर नांदेड, नागपूर, नाशिक, परभणी, पुणे, बीड, बुलढाणा, भंडारा, यवतमाळ, लातूर, वर्धा, वाशिम, सांगली, सातारा, सोलापूर आणि हिंगोली या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर अनुदान हे वाटप केलं जाणार आहे. मित्रांनो, यासाठी जो लागणारा निधी आहे तो अशा प्रकारे मित्रांनो एक्केचाळीस हजार चौऱ्याण्णव कोटीचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे आणि यामध्ये आपण जे सोयाबीन शेतकरी आहेत ते सोयाबीनचं उत्पन्न घेतलेले शेतकरी होते, म्हणजे ज्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून ई के वाय सीची नोंद केली होती अशा शेतकऱ्यांचा जो आकडा आहे तो सव्वीस हजार शेहेचाळीस कोटी एवढा आकडा आहे आणि या शेतकऱ्यांना हे अनुदान वाटप केलं जाणार आहे. मित्रांनो, कापूस जे अनुदान आहे म्हणजे कापसाचे जे ई पीक पाहणी केली होती अशा प्रकारचे जे शेतकरी आहेत ते पंधरा हजार अठ्ठेचाळीस कोटी एवढी शेतकऱ्यांच्या माध्यमातून ई ई पीक पाहणी केली होती आणि ई पीक पाहणीच्या नुसार आता हे अनुदान वाटप केलं जाणार आहे. मित्रांनो, या वाटप एकवीस तारखेपासून वाटप केलं जाणार होतं, परंतु आता या या सोमवारपासून शेतकऱ्यांच्या खात्यावर हे अनुदान वाटप केलं जाणार आहे अशा प्रकारची माहिती कृषी मंत्री धनंजय मुंडे तसंच जिल्हा प्रतिनिधी त्यानंतर जिल्हा कृषी अधिकारी यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. मित्रांनो, आपण पाहू शकतो की केवायसीची लगबग चालू झालेली आहे, म्हणजे शेतकऱ्यांचे डॉक्युमेंट जमा करण्यात आलेले, यामध्ये बँकेचं पासबुक असेल, आधार कार्ड असेल, सामायिक क्षेत्र जर असेल तर त्यासाठी होल्डिंग अशा प्रकारे हे डॉक्युमेंट जमा करण्यात आलेले आणि एक शपथपत्र अशा प्रकारे हे फॉर्म भरून घेण्यात आलेले आणि त्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या आता केवायसीच्या याद्या, दुष्काळी ज्या अनुदानाच्या ज्या याद्या होत्या त्याच वापरण्याचं काम राज्य सरकारच्या माध्यमातून केलं जाईल आणि शेतकऱ्यांच्या खात्यावर त्या अनुदानाची रक्कम वाटप केली जाणार आहे. मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून ई पीक पाहणी केल्या होत्या अशा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर हे अनुदान सत्तावीस जिल्ह्यात पहिल्या टप्प्याचं वाटप केलं जाणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे सत्तावीस जिल्ह्यातून आपण अपडेट घेतलेला आहे. इतर जिल्ह्याचं सुद्धा लवकरच अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, असेच नवीन अपडेट घेण्याकरता आपल्या चॅनलची सभासद मिळवण्याकरता चॅनलला जॉईन व्हा नक्की, जेणेकरून आपल्याला नवीन व्हिडिओची अपडेट हे मिळतात. तर मित्रांनो, जय शिवराय.